हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मी Anushka Patil. आज या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर माझी शोध सुखाचा ही कविता सादर करणार आहे. तर शोध सुखाचा. सुखाच्या शोधात असतो प्रत्येक जण, कधी पैशात, कधी कीर्तीच्या मृगजाळ्यात. पण खरं सुख दडलेलं असतं छोट्या क्षणात, साध्या गोष्टींच्या जगात. कधी एका हसऱ्या चेहऱ्यात दिसतं, तर कधी निसर्गाच्या कुशीत खुलतं. हिरव्या पानांच्या सळसळीत किंवा पावसाच्या सरींमधल्या गारव्यात दिसतं. सुख म्हणजे फक्त यश नाही, कधी अपूर्ण स्वप्नांमध्येही आनंद सापडतो काही. मित्रांसोबत घालवलेल्या क्षणात किंवा कुटुंबाच्या पाठिंब्याच्या बळात. सुख नेहमी बाहेरच शोधतो आपण, पण ते मनाच्या शांतीत लपलेलं असतं. कधीतरी थांबून बघावं आपलं मन, कारण तिथेच आहे सुखाचा खरा दरवळलेला गंध. सोप्या गोष्टींमध्ये, साध्या क्षणांमध्ये आपलं सुख असतं जिवंत त्या लहान हसण्यामध्ये. शोधायचं नसतं फार दूर कुठे, फक्त आपल्या अंतःकरणातच आहेत ते खोल साठलेले सुखाचे झरे. ही माझी कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.